जाती जोडो समाज जोडो देश जोडो अभियानांतर्गत कामगार नेते अरुण गाडे यांच्या नेतृत्वात संविधान चौक नागपूर येथून चोवीस सप्टेंबर रोजी निघालेल्या आरक्षण बचाव महारॅलीचे आज नांदेडमध्ये भव्य स्वागत करण्यात आले. स्वागतानंतर ही रॅली महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांचा पुतळा, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना अभिवादन करून लातूर मार्गे मुंबईकडे रवाना झाली.
आरक्षण बचाव रॅलीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। अरुण गाडे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। जय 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 भीम, जय भीम, जय भीम।
आरक्षण बचाव महारॅली संविधान चौकातून निघाली आहे. एकूणच केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार हे दोन्हीही त्या आरक्षणाच्या विरोधात आहे. आपण पाहिलेलं आहे की ज्या प्रकारे सुप्रीम कोर्टाचा निकाल एक ऑगस्टला आलेला आहे, तो निकाल सुप्रीम कोर्टाने नाही दिलेला आहे, तो निकाल इथल्या मनुवादी षडयंत्राची ती षडयंत्र आहे आणि म्हणून याचा आम्ही या रॅलीच्या माध्यमातून जनजागरण करत आहे. आमचा मुख्य उद्देश आहे जाती तोडो समाज जोडो देश जोडो हा अंतर्गत अभियान अंतर्गत हे आम्ही रॅली काढलेली आहे आणि आता आज इथे नांदेडमध्ये आलेली आहे आणि परवाला मंत्रालयावरती जाणार आहे आणि मंत्रालयावरती गेल्यानंतर आमचे जे संविधानिक अधिकार आहे, आमच्या आरक्षणाचे जे प्रश्न आहे, मग ते पदोन्नतीचं आरक्षण असो की त्या विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्ती असो, मोफत शिक्षण मिळालं पाहिजे सर्वांना, ह्या सर्व गोष्टीचा आम्ही उहापोह करणार आहे आणि त्यासाठी ही रॅली इथून आता निघणार आहे.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये जे संविधान दिले आणि संविधानाच्या माध्यमातून सर्व जाती धर्माच्या लोकांना जे आरक्षण दिले, पण जेव्हापासून ही मनुवादी सरकार या देशामध्ये आली आणि बाबासाहेबाचं संविधान आणि गोरगरीब आणि बहुजन समाजाला मिळत आलेलं आरक्षण यांच्या डोळ्यामध्ये खतत आहे, म्हणून काल एक तारखेला सुप्रीम कोर्टाने जो आदेश या बहुजन समाजासाठी या या देशामधल्या जे उपवर्गीकरण जे लागू केले याचा निषेध करण्यासाठी आणि हा हाणून पाडण्यासाठी या सरकारला आणि त्या आदेशाला आम्ही बहुजन समाज या देशामधले पाळणार नाहीत आणि बाबासाहेबांना जे आरक्षण संविधानाच्या माध्यमातून दिले ते सर्व जाती धर्माच्या लोकांना मान्य आहे आणि समाजाने याची नोंद घ्यावी, सरकारने याची नोंद घ्यावी, नाहीतर येणाऱ्या उद्याच्या विधानसभा आणि लोकसभेला बाबासाहेबाचं संविधान हे जिंदाबाद म्हणून सर्व जाती धर्माची लोकं, बहुजन समाजाची लोकं मंत्रालय आणि सं संसद या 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 सर्वावर आहे की नाही कब्जा करतील. या या रॅलीचं आहे की नाही एवढंच म्हणणं आहे की जाती जोडो, समाज जोडो, जाती जोडो, देश जोडो आणि देशाला फोडणारे, देशाला तोडणारे इनको इस देश से हटाओ. जय भीम, जय भारत.
इंजिनियर भरतकुमार क- कानिंदे या अ, रॅलीच्या अ, स्वागत समितीचा मी अध्यक्ष आहे. काल तीस तारखेला रॅली इथचं इथं आगमन झालेलं आहे आणि रॅलीचा अ, जो उद्देश आहे, ही जी महारॅली महारॅली जी आहे ती आरक्षण बचाव रॅली असून हिची काल नांदेडमध्ये सुद्धा एक मोठी सभा घेण्यात आलेली आहे. आज सक आज सकाळी महात्मा फुलेच्या पुतळ्याजवळ अ, हार अर्पण करून मा अ, छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्याला हार अर्पण करून आज इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून इथं वंदन करून ही रॅली या न्याय रॅलीचं प्रस्थान अ, लातूरकडे होत आहे आणि ती तीन तारखेला अ, चैत्यभूमी मुंबई इथे धडकत आहे आणि मंत्रालयावर सुद्धा धडकत आहे. तरी त्या रॅलीला आमच्या सर्वांच्या नांदेडकरांच्या शुभेच्छा आहेत.